Hey everyone, welcome back to my YouTube channel. So आज आपण बाप्पाच्या विसर्जनासाठी गावाला जातो आहे. सो जाता जाता चौकातल्या बाप्पाचं दर्शन घेऊयात लांबूनच. आणि श्री शूर समर्थ मित्रमंडळ यांच्याकडून या बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाते. आज विसर्जनाचा दिवस आहे, त्यामुळे रस्त्याने जाताना खूप बाप्पांचे दर्शन आम्हाला झाले. इतकं निसर्गरम्य वातावरण, इतकं निसर्गरम्य, शब्दच नाही आहेत. कोंडेश्वरला जाण्यासाठी आपण जो काही समोर दिसणारा पूल आहे त्याच्यावरून क्रॉस आउट केलं होतं, बट आता आपल्याला बाहेरून जायचं आहे आमच्या गावाला उकसानला. आणि हे समोर दिसणारं डॅम, याला नाव वडिवळे धरण का दिलं आहे काय माहिती, because ते आमच्या आमचं आहे. <laughs> सो समोर जो काही एक बंगलो तुम्हाला दिसणार आहे, इथे माझ्या मम्मी पप्पांनी माळी काम केलेलं आहे. आज खूप प्राऊड फील करते की त्यांनी खूप कष्ट घेतले त्यासाठी, सांगतानासुद्धा खूप अभिमान वाटतो. And hats off to them. पावसाळ्यात तर गावाचा पूर्ण लुकच चेंज होऊन जातो, पूर्ण हिरवळ होऊन जाते सगळीकडे. आधी गेलो आम्ही आमच्या नाना नानीच्या घरी. तुम्ही जसं तुमच्या चुलत्यांना काका काकी म्हणता तसं आम्ही नाना नानी म्हणतो. कशी दिसते बाई मी आज? ऑब्व्हियसली छानच दिसते. समोर दिसणारी ही जिल्हा परिषदची शाळा आहे. गावाकडे ज्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केला जातो, त्या ज्या काही परंपरा आहेत पूर्वीपासून चालत आलेल्या, त्याच फॉलो केल्या जातात. खूप छान.
काही बाप्पांना एका एका व्यक्तीनं विसर्जन केलं, बट काही बाप्पांचं विसर्जन हे बोटीमधून करण्यात आलं. खूप छान वाटलं ते बघायला. आणि लास्ट वन हा जो काही टर्न होता तो खूप छान होता, जसं की बाप्पा आपल्याला बघतायत मागे वळून आणि बाय बाय असं म्हणतायत. आणि आता वेळ झाली आहे यांची फोटो सेशनची. आणि हे माझे बाबा आहेत, हा माझा मामा आहे, मागे पण एक मामा आहे आणि ही माझी आई आहे आणि हे कावळे आहेत. <laughs> हा आमचा मंडळाचा बाप्पा आहे. मागे ये मागे. हाय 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 म्हण ना, हाय म्हणा असं हाय. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. ह्या दोन माझ्या आज्या आहेत आणि दोन मामी मामा सगळे मला बाय करतायत आणि निघालो मग आम्ही घरी यायला.
हा नाही बघू मग आम्ही तयारीला लागलो.
काय मग खरं निसर्ग सौंदर्य आहे की नाही आमच्या गावाला? <laughs> Blessed, very blessed. विसर्जनाचा दिवस होता त्यामुळे कामशेतला सुद्धा खूप गर्दी होती. समोर तुम्ही बघत असाल, खूप एन्जॉय करतात लोक.
इंद्रायणी मित्रमंडळाच्या बाप्पाचं विसर्जन चालू आहे आणि अत्यंत पारंपरिक पद्धतीमध्ये. आणि समोर दिसणारा गोड असा बाप्पा <laughs> खूप प्रसन्न वाटतं हो ना. ब्लॉगला इथेच एंड करते आहे. जास्त काही शूट करायला मिळालं नाही. पुढच्या वेळी नक्की भेटूया. बाय.